ठिकाणी सातारच्या ऐतिहासिक असा नगरीत कित्येक मोर्चे शैक्षणिक क्षेत्रात बत्तीस वर्ष काम करतोय परंतु असा बव्य दिव्य मोर्चा तुम्ही सर्वांनी मिळवून आणला खास करून या देशामध्ये लागू होते आहे परंतु नवीन शैक्षणिक धोरणासाठी त्या ठिकाणी आर्थिक बजेट तरतुदीमध्ये काही केलेलं आणि ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत हे मुख्याध्यापक असला पाहिजे वेतन धरण असलं पाहिजे आज माझ्या शाळेत मी दे, शिक्षण संस्था चालवतो माझ्याकडे चोवीस मदन आहेत चोवीस शिक्षक कमी आहेत म्हणजे आज कशा चालवायच्या शाळा आणि आपण शासन नको तिथं अनुदान देत आहे नको तिथं वेगळ्या योजना जाहीर आहे जर शिक्षण सबल झालं तर या राज्यामध्ये कुठलीही ही योजना या ठिकाणी शासनाला द्यावी लागणार नाही तुम्ही शिक्षणावर त्या ठिकाणी खर्च करा शिक्षणावर खर्च केला तर त्या ठिकाणी लोकांना पांगुळ गाडीची मदत पडणार नाही आणि तेच बेसिक त्या ठिकाणी शासन विसरले आदरणीय भवनच्या ने नेतृत्वाखाली आम्ही आज पहिल्यांदा शासनाला विनंती करतो पण जरूर तो जर शासन त्या ठिकाणी आमच्या मागणीची दखल घेतली नाही सतरा तारखेला आमचे शिक्षण संस्थाचालक संघ असेल शिक्षण सर्व संघटना असतील नॉन नॉन टीचिंग स्टाफ असेल सगळी आम्ही लग्न आंदोलनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सतरापासून सातारामध्ये प्रफेश सुरू करतो महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाची एकोणीस जुलैला सभा झाली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला सर्व संस्थाचालक संघटना सर्व शिक्षक संघटना सर्व शिक्षकेतर संघटना मुख्याध्यापक महामंडळ आणि मुख्याध्यापक संघटना या सर्वांच्या वतीनं हा मोर्चा या ठिकाणी आयोजित करावा अशा पद्धतीनं निर्णय झाला आणि आज हजारो नव्हे तर लाखोच्या संख्येनं आज राजवाड्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर आज हा मोर्चा झाला या मोर्चामध्ये सर्व संस्थाचालक सर्व मुख्याध्यापक सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी नव्हे तर पालक विद्यार्थी हे सुद्धा या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि महिला भगिनी सर्वात जास्त उपस्थित होत्या एकोणीस मागण्या आम्ही शासनाला दिलेल्या आहेत यामध्ये प्रामुख्याने मागणं मागणी संस्थाचालकांची असेल वेतनेतर अनुदान असेल मुख्याध्यापक शाळा तिथे मुख्याध्यापक असावा त्याचबरोबर पटाची अट न टाकता शिक्षकांची भरती चालू करावी पवित्र पर प्रणा प्रणालीचा जो खेळखंडोबा चालू केलेला आहे तो तातडीने थांबवून पटकन ह्या आचारसंहितेच्या अगोदर सर्व शाळांच्यामध्ये शिक्षक भरती करावी आणि या सर्व इतर एकोणीस मागण्यांचं जे परिपत्रक आहे ते आम्ही शासनात दिलेलं आहे तातडीने याच्यावर कार्य करावी अन्यथा सतरा तारखेपासून आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं करणार आहे धन्यवाद